तर नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला अगदी झटपट चौरंगासमोर किंवा दारासमोर बॉर्डर लाईन काढण्याची सगळ्यात सोपी पद्धत सांगणार आहे. ते सहज कोणीही काढू शकते. काय करायचं आहे आपल्याला, सुरुवातीला फक्त पांढरी रांगोळी जी आहे ती आपल्याला लांब सडक टाकून घ्यायची आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे बोटाच्याच मदतीने बोट फिरून घ्यायचं. एक प्रकारची एक डिझाईन आपली तयार होते. आणि 2 नंबरची जी रांगोळी तिथं पण पांढरा कलर टाकला आहे रांगोळीचा आणि नागमोळीची आपल्याला डिझाईन तिथं तयार करून घ्यायची. ह्या रांगोळ्या काढायला अगदी सोप्या असतात आणि दिसायला खूप आकर्षकही दिसतात. आता जी मी नागमोळीची 5 बोटाच्याच मदतीने रांगोळी काढलेली आहे तिथं मी वरचा थोडासा राणी कलर घातला आहे आपल्या आवडीनुसार. आणि पुन्हा 3 नंबरची रांगोळी जी आहे तिथंसुद्धा पांढरा कलर टाकून दिला आहे आणि एकाच बोटाच्या मदतीनं आपल्याला नागमोळीची डिझाईन तयार करून घ्यायची. म्हणजे असे पण डिझाईन तुम्ही दारासमोर काढू शकतात. रोज घाई गडबडच्या कामामध्ये किंवा आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल तर खूप रांगोळी घालायला वेळ नसतो, अजिबात झटपट होणार ही अशा ह्या रांगोळ्या असतात. सहज कोणीही काढू शकतात. फक्त 5 बोटाच्या मदतीनं आपण ह्या रांगोळ्या काढलेल्या आहेत. आता ते नागमोळी मी बोटानं लाईन ओढली होती त्यावेळेस मी निळ्या कलरचे डॉट डॉट ठेवून दिले त्याला आणि काळीच्याच मदतीनं आपल्याला एक लाईन त्याला ओढून घ्यायची. म्हणजेच अशा पद्धतीची एक डिझाईन तयार होते. तुम्ही चौरंगासमोर पण ह्या रांगोळ्या काढू शकतात किंवा दारासमोर बॉर्डर लाईन म्हणून पण ह्या रांगोळ्या काढू शकतात. अगदी सोप्या पद्धतीच्या आहे आणि झटपट होणार, खूप जास्त वेळही आपल्याला रांगोळीला लागत नाही आणि दिसायला खूप आकर्षकही दिसतात. तर इथं मी निळ्या कलरचे ते डॉट ठेवले आहे, तिथं आपल्याला एक स्काय ब्लू कलरचा म्हणजे आकाशी कलरचे पुन्हा त्यावर एक डॉट ठेवून द्यायचे आहे. आता मी हे कलर वापरले, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही कलर इथं या रांगोळीमध्ये वापरू शकतात. आता जे पुन्हा त्यामध्ये व्हाईट लाईन खाली काढून घेतली रांगोळी, नंतर बोटाच्याच मदतीने आपल्याला एक प्रकारची डिझाईन त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची. हवं असल्यास तुम्ही कुठलीही डिझाईन त्यामध्ये काढू शकता. तुम्हाला जे आवडेल किंवा जे रांगोळीमध्ये डिझाईन तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीची रांगोळीची डिझाईनमध्ये तुम्ही हे काढू शकतात. अगदी झटपट होता. तुम्ही यामध्ये रांगोळीचे कलर जरी कधी नाही भरले तरीही चालतं, फक्त साधं सिंपल हळदी कुंकू जरी टाकलं तरी खूप सुंदर दिसतात ह्या रांगोळ्या. त्यामुळे अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे की जेणेकरून तुम्हाला सहज काढता येईल. आणि जिथं मी लाईन बोटाने लाईन तयार केली होती, म्हणजे डिझाईन तयार केली होती, त्यात फक्त मी लाल कलर इथं वापरलेला आहे. असेही रांगोळ्या खूप सुंदर दिसतात. आता ते 4 नंबरची 5 नंबरची जी रांगोळी आहे तिथं पण मी पांढरा कलर पूर्ण घालून घेतला, इथलं एक लाईन मारून दिली, त्यावर 5 बोटांना थोडंसं लाईन करून घेतली, नंतर 2 आपल्याला सर्कल काढून घ्यायचे. आता 2 सर्कल काढल्यानंतर जे मधोमध जी जागा आहे तिथं आपल्याला एक एक डॉट असे तुरे करून घ्यायचे, म्हणजे दिसायला अजूनच खूप सुंदर दिसतात ह्या रांगोळ्या आणि काढायला पण अगदी सोपे आहे. पुन्हा त्यामध्ये आपल्याला अशाच पद्धतीनं 5 बोटाची लाईन तयार करून घ्यायची आणि पुन्हा 2 सर्कल त्यावर बोटाने ओढून घ्यायची. आणि आपण तुरे तयार केले ते रांग म्हणजे डिझाईन तयार केले होते त्याच्यावर तेच डॉट आपल्याला लाईन तिथं मारून घ्यायचे. तुमच्याकडे डबे जर असेल रांगोळी काढायची किंवा फेमोकॉलची डबे जर असेल त्यात पण रांगोळी भरून तुम्ही असे हे डॉट ठेवू शकतात किंवा डिझाईन तयार करू शकतात. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीची ही तुम्हाला मी रांगोळी सांगितली आहेत की सहज तुम्ही काढू शकतात. आता याच पद्धतीनं पण आपल्याला सेम डॉट करून घ्यायचे आहेत आणि वर लाईन त्या तयार करून घ्यायची सर्कल करून. तुम्ही यामध्ये हळदी कुंकू किंवा कलर भरला तरी पण चालतं तुमच्या आवडीनुसार. आता जे खालची जी बाजू आहे सर्कलच्या तिथं बोटानंच मी थोडीशी डिझाईन तयार करून घेतली. तिथं अशा पद्धतीनं तुम्हाला जी डिझाईन आवडत असेल किंवा जी तुम्हाला सोपी पडत असेल तुम्ही ते डिझाईन तिच्यामध्ये काढू शकता. फक्त बोटांचाच मी इथं उपयोग केलेला आहे, अगदी झटपट. त्यात मी गुलाबी कलर टाकणार आहे साईडला, हवं असल्यास तुम्ही कुठलाही कलर इथं वापरू शकतात. आता पांढरी रांगोळी आहे फक्त आपली इथं, त्यात किती आकर्षक दिसते आपल्याला हे गुलाबी कलर टाकल्यामुळे किंवा कुठलाही कलर टाकल्यामुळे. तुम्ही साधा हळदी कुंकू जरी टाकलं ना तर ही रांगोळी खरंच सांगते एवढी छान आणि सुंदर दिसतात ना, अगदी झटपट पण होत्या ह्या रांगोळ्या. तर मी गुलाबी कलर टाकला आहे त्यामध्ये, त्यात पुन्हा सर्कल करून एक लाल कलरचे डॉट इथं ठेवून दिले, म्हणजे अजून खूप आकर्षक दिसतात. आता या ठिकाणी मी लाल कलर आणि गुलाबी कलरचाच इथं उपयोग केला आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही कुठलाही कलर इथं त्यामध्ये वापरू शकतात. बघितलं ना, अगदी झटपट काही मिनिटांमध्येच मी ह्या रांगोळ्या काढून झाल्यात माझ्या. तुम्ही दारासमोरही काढू शकतात किंवा बॉर्डर रांगोळी म्हणून काढू शकतात किंवा चौरंगासमोर ह्या रांगोळ्या अगदी सुंदर दिसतात. देवासमोर बी काढायला अगदी छान दिसतात रांगोळ्या. तर मैत्रिणींनो, अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला रांगोळ्या शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांना.